नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यांमध्ये खुसखुशीत आणि मऊसूत अशी तोंडात टाकताच विरघळणारी नानकटाई कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक वाटी मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे. साहित्य किंवा प्रमाण तुम्ही एका वाटीने किंवा कपानेच मोजून घ्या. एक वाटी साजूक तूप घेतलं, त्याच वाटीने मोजून एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे दळलेली साखर घेतलेली आहे. त्यानंतर इथं साखर हे साजूक तुपामध्ये तीन ते चार मिनटं पूर्ण अशी फेटून घ्यायची आहे. मिक्सरच्या साहाय्याने पूर्ण अशी साखर साजूक तुपामध्ये फेटून घेतलेली आहे. रंग बराच चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता, अगदी पांढरा रंग झालेला आहे. आता ह्यानंतर याच्यामध्ये काही साहित्य आपण ॲड करूया. त्यासाठी इथं आपण घेऊया अर्धी वाटी मैदा. त्यानंतर इथं अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मग एका गाळणीने हे बेसन पीठ आपण इथं गाळून घेऊया. त्यानंतर इथं बेसन पीठ आपलं हे गाळून झालेलं आहे. याच्यामध्ये घेऊया पोहे खाण्याचा अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि त्याच चमच्याने इथं पाव चमचा घ्यायचा आहे बेकिंग सोडा. आता यानंतर आपण पुन्हा एकदा मिक्सरच्या साहाय्याने किंवा मी चमच्याच्या साहाय्याने हे सर्व पुन्हा एकदा असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथं ही नानकटाई अगदी थोडीशी रवाळ होण्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि तो पण ह्याच्यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य आपलं इथं मिक्स झालेलं आहे आणि अगदी जसं नानकटाई बनवण्यासाठी पाहिजे अगदी परफेक्ट तसंच. ज्या ताटामध्ये नानकटाई आपण बनवणार आहोत त्या ताटाला एक ॲल्युमिनियम फॉईल पेपर मी सेट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं तळहातावरती एक चमचा मिश्रण घेतलेला आहे आणि नानकटाईचा पेढा एवढा आकार दिलेला आहे. तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता, खूप जाड किंवा पातळ न ठेवता मी थोडासा रुंद आकार ठेवलेला आहे पेढ्याच्या आकाराचा एवढा. त्यानंतर अशाच प्रकारे इथं मी सर्व नानकटाई बनवून घेतलेले आहे आणि मिश्रण पण अगदी आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे सर्व नानकटाई तयार झालेली आहे आणि नानकटाई बनवताना ती दुप्पट फुलते, त्यासाठी इथं अंतर थोडंसं लांब ठेवा, म्हणजे ताटामध्ये फक्त इथं ह्या ताटामध्ये बघू शकता सातच इथं नानकटाई आपले सेट झालेले आहेत. उरलेला मिश्रण आपण दुसऱ्या ताटामध्ये सेट करणार आहोत. सर्व नानकटाई आपली इथं तयार झालेली आहे. आता फिनिशिंगसाठी बदामाचे पातळ असे काप मी इथं वापरलेले आहेत. दहा मिनिटापूर्वीच कढई प्रीहीट करण्यासाठी मी ठेवलेली होती गॅसवर. आता त्यानंतर याचं झाकण काढून घेऊया आणि नानकटाईचं हे ताट आपण या स्टँडवरती कढाईमध्ये ठेवूया. यावरती ठेवूया झाकण.
आणि झाकण असं घट्ट ठेवा जेणेकरून यातली वाफ बिलकुल बाहेर जाणार नाही. झाकण ठेवल्यानंतर अगदी मध्यम आचेवरती वीस ते पंचवीस मिनटं झाकण न काढता अशाच प्रकारे आपण इथं nankatai बेक करून घेणार आहोत. तर आपण इथं कढईमध्ये nankatai बेक करत आहोत तर वीस ते पंचवीस मिनटं बिलकुल झाकण काढायचं नाहीये. वीस मिनटं झाल्यानंतर बघूया झाकण काढून की आपली nankatai अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे आणि थोडेसे क्रॅचसुद्धा इथं पडलेले आहे. तर आपली ही नानकटाईचं हे ताट आता बाहेर काढून घेऊया. आणि सांगितल्याप्रमाणे थोडंसं मिश्रण अजून शिल्लक होतं तर एका दुसऱ्या ताटामध्ये सेम त्याच पद्धतीने ॲल्युमिनियम फॉईल पेपर सेट करून घेतलेला आहे आणि nankatai बनवून घेतली आणि त्यावरती पातळ असे बदामाचे काप मी इथं लावून घेतलेला आहे. आता कढईमध्ये पुन्हा एकदा हे दुसरं ताट पण आपण ठेवून घेऊया आणि यावरती पण झाकण ठेवूया आणि वीस ते पंचवीस मिनटं मध्यम आचेवरती बिलकुल झाकण न काढता असंच ठेवूया. आणि त्यानंतर आपली ही पण nankatai आपण हे ताट पण नंतर वीस ते पंचवीस मिनिटांनंतरच काढून घेऊया. तर मंडळी इथं बघू शकता nankatai थंड पण झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतरच ही nankatai आपण काढून घ्यायची आहे त्या ताटामधनं आणि दुसऱ्या ताटामध्ये मी काढून घेतलेले आहे. तर इथं बघू शकता आपली nankatai अगदी परफेक्ट अशी मऊसूत तयार झालेली आहे, बघू शकता. आणि मी थोडीशी आकार थोडासा मोठा ठेवला होता त्यामुळे इथं थोडासा मोठा आकार झालेला आहे नानकटाईचा. अगदी मऊसूत जशी बाजारामध्ये मिळते ना अगदी तशीच परफेक्ट तयार झालेली आहे. तर मंडळी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलवरती परत भेटूया.